आज काय झालं माहितीये, लग्न ही एक- एक मजाकच झालेला आहे तो, म्हणजे विनोद झालेला आहे लग्न म्हणजे. मला लग्नच करायचं नाही, काही मुली म्हणतात, मी लग्न कशाला करू, लग्न न करता सुद्धा आम्ही फ्रेंड्स म्हणून राहू, ते काय काय जस्ट फ्रेंड्स वगैरे.
जस्ट फ्रेंड्स.
म्हणजे लग्न ह्या गोष्ट आहे ना, समजलेलीच नाही कोणाला. विवाह बंधन म्हणतात त्याला, विवाह बंधन. खरं ते बंधन नसतं, ते प्रेमाचं बंधन असतं. एकमेकांना आधार लागतोच. ही लग्न संस्था का निर्माण झाली? कारण एक समाजामध्ये एक व्यवस्था निर्माण व्हायला पाहिजे. नाहीतर कोणीच लग्न नाही केलं, कोणालाही कुठली मुलं झाली, त्याची जबाबदारी कोण घेणार नाहीये. हे सगळं अ- अनागोंदी निर्माण होईल माहिती आहे ना सगळीकडे. केऑस म्हणतात ना ज्याला इंग्लिशमध्ये, तसा केऑस होऊ शकतो.
हो.
म्हणून माणसाने ही लग्न संस्था निर्माण केलेली आहे. देवानी पुरुष आणि स्त्री हे दोन तयार केले, बाकी सगळं त्यांनी तयार केलं.
हं.
पण शेवटी ह्याला कुठेतरी एक समाजाची सुरेख धारणा व्हावी किंवा एक चांगलं समाज नीट चालावा म्हणून ही लग्न संस्था निर्माण झाली.